श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील व्यक्तींचे सदस्यांचे मन चांगले राहावे, आरोग्य चांगले राहावे, यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये, स्वामींच्या मठामध्ये जे पिरॅमिड मिळतं त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असतं. ते पिरॅमिड जर तुम्ही तुमच्या घरी आणले आणि ते देवघरामध्ये ठेवले तर त्यांनी घरातील व्यक्तीचे मन चांगले राहते. तर तुम्ही जिथं मुलं अभ्यास करतात त्या टेबलावर सुद्धा तुम्ही पिरॅमिड ठेवू शकता किंवा किचनमध्ये तुम्ही पिरॅमिड ठेवू शकता. यांनी काय होतं की नकारात्मक शक्ती आहे ते नष्ट होते. तर स्वामींच्या केंद्रामध्ये जे पिरॅमिड मिळतं, हे बघा, हे पिरॅमिड तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये याची स्थापना करा. म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतं हे पिरॅमिड आणून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. याने घरातील व्यक्तींचे मन, आरोग्य, विचार चांगले राहतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.